ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रत्येक नागरिक मालक, उद्योजक हाच आमचा मंत्र - शरद मोरे. युवक, तरुणी आणि महिलांच्या सर्वांगीण प्रगतीचा भक्कम अजेंडा मांडत उमेदवार शरद मोरे यांनी जनतेसमोर स्पष्ट भूमिका मांडली आहे. सुशिक्षित आणि उच्च शिक्षित तरुणांना उद्योगाच्या प्रवाहात आणून त्यांचा विकास साधायचा आहे. शासनाच्या विविध योजनांचा लाभ त्यांना मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू, असं ते म्हणाले.
नोकर नव्हे तर प्रभागातील प्रत्येक नागरिक हा मालक बनला पाहिजे, ही आमची वृत्ती आहे. सर्व समावेशक घटकांपर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ पोहोचला पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थाने विकास साध्य होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. तळागाळातील नागरिकांना रोजगार व उद्योगधंद्याच्या संधी उपलब्ध झाल्या तर समाजात समाधान आणि स्थैर्य निर्माण होईल, असे मोरे यांनी सांगितलं. एक मत हे फक्त आश्वासनच नव्हे तर विकासाचं आहे. दोन तारखेला कपबशी समोरील बटन दाबून आम्हाला विजयी करा, असं आवाहन त्यांनी व्यक्त केलं आहे. प्रभाग सात मध्ये वाढणारा लोकाधार पाहता शरद मोरे यांच्याविषयीचा जनतेचा विश्वास अधिक दृढ होत असून विजयाची दिशा स्पष्ट झाल्याचं चित्र दिसत आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवारसह विकास लवाटे, शिरोळ.